बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रायोजक रवी जगताप यांची साई श्रद्धा मोबाईल शॉपी. सर्व प्रकारचे नामांकित नवीन मोबाईल फोन्स, ॲसेसरीज आणि मोबाईल दुरुस्तीसाठीचं एकमेव विश्वसनीय ठिकाण. पत्ता पंचायत समिती कॉर्नर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिरसगाव शाळेत जिल्हा आणि तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेतील विजेत्या आणि सहभागी असलेल्या खेळाडूंचा साई श्रद्धा मोबाईल शॉपीकडून गुणगौरव करण्यात आला. 30 नोव्हेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिरसगाव या ठिकाणी तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा 2024-25 मध्ये शाळेच्या असलेले सर्व विजेते आणि सहभागी खेळाडूंचे वैजापूर तालुक्यातील नामांकित साई श्रद्धा मोबाईल शॉपी यांचे मालक आणि स्टाफ यांच्यासह रवी जगताप यांनी स्कूल बॅग आणि पाण्याची बॉटल या शाळेला भेट म्हणून दिली आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी जिल्हा तसेच तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत केलेल्या चमकदार कामगिरीबद्दल त्यांचं कौतुकही यावेळी करण्यात आलं. शाळेचे मुख्याध्यापक उबाळे, सर्व शिक्षक वृंद, शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, अध्यक्ष सिरसगावचे ग्रामपंचायत सिरसगाव या सर्वांच्या वतीने आभारही.